नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय समाजसुधारकांची नावे व त्यांची पदवी. तर पहिलं आहे मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकर शेठ, मराठीतील पहिले पत्रकार विनोबा भावे, हिंदू नेपोलियन स्वामी विवेकानंद, विदर्भाचे भाग्यविधाता डॉक्टर पंजाबराव देशमुख, नामदार gopal krushna gokhale, भारतीय अर्थशास्त्राचे जनक न्यायमूर्ती रानडे, समाजक्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, नव्या युगाचे दूत राजाराम मोहन रॉय, आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते दादाभाई नौरोजी, पदवीधरांचे मुकुटमणी न्याय न्यायमूर्ती म गो रानडे, लोकहितवादी gopal hari deshmukh, घटनेचे शिल्पकार dr Babasaheb Ambedkar, कर्मवीर भाऊराव पाटील, असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक, क्रांतिसिंह नाना पाटील, राजश्री शाहू महाराज.